Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय त्रेचाळीसावा घेणार आहोत. या अध्यायामध्ये श्री गुरूंनी सायंदेवाला अनंत व्रताचे महात्म्य सांगितले, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजचा अध्याय क्रमांक आहे त्रेचाळीसावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभोम नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. सायंदेवाला त्या अध्यायामध्ये श्री गुरूंनी अनंत व्रताचे महात्म्य सांगितले आहे. पांडव वनवासात असताना श्रीकृष्णाने पांडवाचे हे व्रत केले होते. पांडवांना सुद्धा हे व्रत करायला सांगितले होते. अनंत नावाचे हे विख्यात व्रत आहे. त्याचे आचरण केले असता तुम्हाला तुमचे राज्य मिळेल. अनंत म्हणजे सर्वत्र वास करणारा. ते माझेच नाव आहे. मीच अनंत आहे. याबद्दल मनात शंका धरू नका. मीच सर्व ब्रह्मदेव, विष्णू, शंकर आहे. तेव्हा युधिष्ठिरा, माझी विधिपूर्वक पूजा करा. हे व्रत तुम्हाला योग्य आहे. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला त्याच्या विनंतीवरून या व्रताची सर्व माहिती सांगितली. भाद्रपद शुक्ल चतुर्दशीस अनंताची आराधना करावी. श्रीकृष्णाने एक जुनी गोष्टही सांगितली आहे. कृतयुगात सुमंत नावाचा एक ब्राह्मण होता. भृगूची कन्या दीक्षा ही त्याची पत्नी व सुशीला ही त्याची कन्या होती. पुढे सुमंताची पत्नी दीक्षा ही दैववशात मरण पावली. सुमंताची कन्या सुशील ही आता घरी सदाचाराने राहून आपले घर नित्य स्वच्छ व सुशोभित ठेवीत असे. ती देवाला काया वाचा मनाने नमन करून सर्व उपचारासहित पूजा करीत असे. सुमंत विधूर झाल्यावर धर्मकार्य होईनासे झाले म्हणून त्याने दुसरा विवाह केला. तिचे नाव कर्कशा होते. ती स्वभावाने फारच वाईट होती. रोज तिचे पतीबरोबर व मुलाशी भांडण होत असे. सुशील उपवर झाली. तिला जवळ जवळचाच एखादा वर मिळेल तर तिचे लग्न करून द्यावे असा विचार करत ती असता त्याच्याकडे कौंडिन्य ऋषी आला. त्याने सुशीलेला मागणी घातली. सुमंताने सुशीलेचा कौंडिन्याबरोबर विवाह लावून दिला. सुशीलेचे आपल्या सावत्र आईशी रोज भांडण होत असे. तेव्हा कौंडिन्याने सुशीलासह दुसऱ्या ठिकाणी राहावयास जात असे असे सांगितलो असे सांगितले. सुमंताला खूप वाईट वाटले. आपल्या बायकोच्या वागण्यात त्याला खूपच त्रास होत होता. तेव्हा कौंडिन्य म्हणाला, तुम्ही त्रास करून घेऊ नका. आपण दोघे तपस्वी एका घरात राहण्यातही एक प्रकारे धर्महीन आहोत. सुमंताचे आग्रहाखातर थोडे दिवस राहून भाद्रपद शुद्ध त्रयोदशीस त्यांनी प्रस्थान केले. सुमंताने आपल्या पत्नीला कर्कशेला मुलीशी रीतसर पाठवणी करण्यास सांगितली. परंतु ती घरात निघून गेली व घराचे दार लावून घेतले.
सुमंत स्वयंपाकघरात गेला व त्याने शोध घेतला तेव्हा गव्हाचा कोंडा एका मडक्यात होता. तोच त्याने कन्येला व जावयाला दिला व त्या दोघांचा निरोप घेतला. कौंडिण्य पत्नीसह रथामध्ये चालत असता वाटेत अमरावती नगरीजवळ नदीतीरी अनुष्ठानास गेला. सुशीलेला असे दिसले की कित्येक स्त्रिया मंगल कलशाची पूजा करीत आहेत. त्या दिवशी भाद्रपद शुद्ध अनंत चतुर्दशी होती. सुशीलेने त्या स्त्रियांना आपण कसली पूजा करीत आहात असे तिने विचारले. तेव्हा त्यांनी त्या करीत असलेल्या अनंत व्रताची सर्व माहिती त्यांनी सांगितली. आपल्याबरोबर तिला पूजा करायला लावली. तिच्याजवळ गव्हाचा कोंडा होता. त्यातील अर्धा तिने आणून दिला व त्याचेच वाण दिले. बाकी सर्व पूजा साहित्य त्यांनीच त्या तिला दिले होते. सर्व सुवासिनींनी सुवासिनींना तिनं नमस्कार केला. ती कौंडिण्य ऋषीसह पुढील प्रवासास निघाली. वाटेत त्यांना अमरावती नावाचे गाव लागले. तेथील नागरिकांनी त्यांचे खूप आदरातिथ्य केले. त्या गावचे व कौंडिल्यास राज्यपद दिले. एक दिवस कौंडिन्याने सुशीलेला विचारले, तू हातात काय बांधले आहेस? ती म्हणाली, मी हा अनंताचा दोरा बांधला आहे. अनंताच्या प्रसादाने आपल्याला हे द्रव्य आदरातिथ्य मिळाले आहे. कौंडिन्याला खूप संताप झाला व त्याने अनंताचा दोरा सुशीलेकडून काढून घेतला व अग्नीत फेकून दिला. तो म्हणाला, तू काहीतरी वशीकरणाचा प्रयोग करत आहेस. माझ्या तपामुळे खरे तर आपल्याला हे ऐश्वर प्राप्त झाले आहे. सुशीलेचा तो दोरा अग्नीतून लगेच बाहेर काढला, दुधात भिजवला व परत चांगला केला. पण अनंताचा कोप झाला व सर्व ऐश्वर तात्काळ गेले. तेव्हा कौंडिन्याला खूपच पश्चाताप झाला. आता अनंताचे दर्शन घेतल्याशिवाय मी अन्न घेणार नाही असा त्याने निर्धार केला. तो जंगलात इतरत्र भटकू लागला. शेवटी निराश होऊन प्राणत्याग करण्यासाठी तो निघाला. अनंता अनंता अशा तो हाका मारू लागला आणि तो जमिनीवर पडला. तेव्हा म्हाताऱ्या ब्राह्मणाचा वेश घेतलेल्या श्रीकृष्णांनी त्याला उठवले आणि मी अनंत तुला दाखवतो असे म्हणून त्याला आपल्याबरोबर एका नगरामध्ये नेले. तेथे त्याला एक रत्नजडित सिंहासनावर बसविले व आपले खरे स्वरूप प्रगट केले. अशा रीतीने त्याला आपले पूर्वीचे वैभव प्राप्त झाले. नरसिंह सरस्वतींनी सायंदेवाला हे व्रत मुलाकडून करून घ्यायला सांगितले. नंतर आपल्या बायको मुलांना आपल्या गावी घेऊन जाण्यास सांगितले. नागनाथ दीर्घायुष्य आहे, पुढे तोच आमचा परमभक्त होईल असाही त्यांनी आशीर्वाद दिला. अशा प्रकारे श्री नवनाथ कथा अध्याय त्रेचाळीसावा समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.